सह्यगिरीचा फत्तर फोडून जन्मा आला लावा तू, निधडी छाती कोट स्वराच्या शिवशंभूचा छावा तू.
खंबीर तू, रणवीर तू, समरांगणी शातीर तू. खंबीर तू, रणवीर तू, समरांगणी शातीर तू.
उग्र रांगडा ज्वलंत कातळ शिवसैन्याचा रावा तू, रणतीर्थाने पावन ही धगधगती भगवी ज्वाला तू.
खंबीर तू, रणवीर तू.
रायगडावरून निरोप आला तरी जाणार नाही असा शब्द दिला होता ना तुम्ही आम्हाला?
पण निरोप रायगडावरून आलाच नाहीये पोरी, रायगडासाठी आलाय. त्यामुळे आज जर आम्हाला काही झालं तर मोहितेच्या बायकांनी हातात तलवारी घेऊन सीमेवर जा, कारण हे राज्य व्हावं ही जरी श्रींची इच्छा असली तरी हे स्वराज्य टिकावं ही माझ्या छत्रपतींची इच्छा होती. जय भवानी!
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
राज, या भर दरबारात तुम्हाला सबूत देतो का पहिलं आमचं रगत सांडल या भूमीवर, पहिलं आमचं बलिदान असेल या रयतेच्या स्वराज्यासाठी. आणि आम्हाला ओलांडल्याशिवाय माझ्या राजा तुझ्या पावतर कुणाला बी येऊ देणार नाही. तुमच्या कपाळी लागलेला यो रक्ताचा गंध बलिदान दिलेल्या प्रत्येक मराठी माणसाचा आहे. तो शिवछत्रपतींच्या आशीर्वादानं अबाधित राखण्यासाठी आम्हासनी बळ मिळू दे र माझ्या राजा. हर हर.
औसाजी मोहिते, स्वराज्य हे डोईवर आलेल्या धगधगत्या सूर्यासारखं आहे. ते कायम धगधगतच राहिलं पाहिजे. परकीय आक्रमणांच्या काळरात्री येतच राहते, पण अशा या काळरात्रींना मधोमध चिरायलाच आपण केशरी रंग बनून जन्माला यायचं.
स्वराज्यात दोन दोन वर्ष पाऊस नाही पडला तरी थंडीच्या दवावर ज्वारी बाजरी काढणारी जात आहे आपली.